नमस्कार. थोर समाजसेवक व ज्येष्ठ कामगार नेते, पंच्याण्णव प्लस वय त्यांचं, असे आपले डॉक्टर बाबा आढाव यांचं परवा दिवशी आकस्मिक निधन झालं. ही कामगार क्षेत्रामध्ये निर्माण झालेली जी पोकळी आहे त्यांच्या पश्चात ती भरून न निघणारे आहे असे आहे. त्यास महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक आणि जनरल कामगार संघटना, त्यांचे पदाधिकारी, सर्व सुरक्षा रक्षक यांच्यातर्फे मी विनम्र आदरांजली आदरांजली वाहतो. तसेच माथाडी कामगारांचे जनक कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांच्यानंतर माथाडींच्या विषयी हमाल पंचायत, रिक्षा चालक संघटना, घरेलू कामगार अशा विविध क्षेत्रामध्ये काम केलेले ज्येष्ठ कामगार नेते डॉक्टर बाबा आढाव यांच्याबरोबर काम करण्याची संधी मला मिळाली. ज्या वेळेला महाराष्ट्र शासनाने सुरक्षा रक्षक आणि माथाडी कामगार मंडळ यांच्यावरती जे बिल निर्मा बिल आणलेलं होतं सभागृहामध्ये, त्यावेळेला डॉक्टर बाबा आढाव साहेब यांच्या अध्यक्षतेखाली माथाडी व सुरक्षा रक्षक कायदा कृती समिती जी निर्माण केली त्याच्यामध्ये ते अध्यक्ष होते. तसेच नरेंद्र अण्णासाहेब पाटील, आमदार शशिकांत शिंदे साहेब, बळवंतराव पवार साहेब असे माथाडीचे दिग्गज नेते, ह्या सर्व माथाडी कामगारांच्या संघटना आणि सुरक्षा रक्षक संघटना एकत्र येऊन हा लढा यशस्वी करायला बाबा आढाव साहेबांच्या अध्यक्षतेखाली सर्व कामगार नेत्यांनी प्रयत्न केले आणि त्याच्यामध्ये आमूलाग्र बदल घडवून आणला. त्याची दखल महाराष्ट्र शासनाने घेतली. तसेच त्यांच्या अध्यक्षतेखाली कामगार आयुक्त कार्यालयावरती मोर्चा असो, धरणे आंदोलन असो, त्याच्यामध्ये त्या हॉस्पिटलमध्ये असताना सुद्धा त्यांनी एक ऑडिओ क्लिप मार्ग मार्फत एक मार्गदर्शन केलं. म्हणजे कामगारांसाठी अहोरात्र झटणारे ते नेते आणि त्यांचा सहवास आपल्याला लाभला. तसेच आज ते हयात नसताना, म्हणजे त्यांचं दुःखद निधन झाले त्यावेळेला देशाचे पंतप्रधान डॉक्टर नरेंद्र मोदी साहेब यांनी सुद्धा त्यांना आदरांजली वाहिली. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उप उपमुख्यमंत्री, कामगार मंत्री यांनी सुद्धा आदरांजली वाहिली आणि त्यांना शासकीय इतमामा इतमामात सर्व त्यांचं अंतिम हे सोपस्कार पार पाडण्यात आले. याची दखल महाराष्ट्र शासनाने, देशाच्या पंतप्रधानांनी घेतली. हे एवढं थोर त्यांचं समाजकार्य होतं. ज्येष्ठ समाजसेवक म्हणून ते मार्गदर्शन आम्हाला करायचे. ज्या वेळेला कामगार मंत्री मोदी यांनी माथाडी आणि सुरक्षा रक्षक कृती बचाव समितीची बैठक आयोजित केली होती सह्याद्री अतिथीगृहावरती, मला तो क्षण आठवतोय, मी त्या बैठकीला उपस्थित होतो.
एकाच वाक्यात त्यांनी विषय मांडलेला होता की माथाडी कामगार कायदा आणि सुरक्षा रक्षक मंडळ हा कायदा तुम्ही अस्तित्वात ठेवणार आहात का बंद करणार, तुम्ही स्पष्ट बोला, असं सन्माननीय कामगार मंत्री महोदयांना असा स्पष्ट शब्दात विचारणारे असे थोर कामगार नेते डॉक्टर बाबा आढाव साहेब आज आता आपल्यात नाहीत, याचं फार दुःख होतंय. त्यांनी जे मार्गदर्शन केलं, ज्या बैठका घेतल्या त्या बैठकीला आम्ही उपस्थित असायचो. त्यांचे विचार एवढे महान असायचे आणि विस्तृत जे सांगायचं, आपण जो म्हणतो ना चार पावसाळे जास्त काढलेत, त्यांचं जे अनुभवाची शिदोरी आहे ते आम्हाला चाखायला मिळाली आणि ते आज आपल्यात नाहीत. हे सर्व कामगारांना पोरकं सोडून जी पोकळी निर्माण झाली ती भरून न निघण्यासारखी आहे. तरी बरेचसेच आपल्यात नेते आहेत, आपल्याला मार्गदर्शन करतात, कामगारांचे प्रश्न व्यवस्थित मांडतात, परंतु डॉक्टर बाबा आढावसाहेब आपल्यात नसणार याचं फार मोठं दुःख आम्हाला झालेलं आहे सर्व कामगारांना. आणि हे जे कामगार पोरके झाले ती पोकळी भरून निघावी अशी मी डॉक्टर बाबा आढाव साहेबांना आदरांजली वाहून मी माझं दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कामगार.